केस ही झालीच पाहिजे आणि तातडीने जी काही शिक्षा नियम कायद्याप्रमाणे असेल ती ह्या सगळ्या जे डॉक्टर असतील ते स्वतः आणि त्यांच्या आजूबाजूनी ज्या कोणी लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या हत्येसाठी जबाबदार आहेत त्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे, ही माणुसकीच्या नात्याने आम्ही मागणी करतो. टाइम बाउंडच पाहिजे. अर्थातच justice delayed is justice denied, त्याच्यामुळे हे टाइम बाउंड मॅनरमध्येच झालं पाहिजे, हाच तर आमचा आग्रह आहे.
रुग्णालयाला क्लीन चिट मिळेल आणि डॉक्टर घैसास यांचा राजीनामा देऊन हे प्रकरण मिटवलं जाईल अशी चर्चा दबक्या आवाजात आहे, असं वाटतं.
मी एकतर ही चर्चा माझ्या कानावर आलेली नाही, त्याच्यामुळे मी काही म्हणू शकत नाही, ह्याच्यावर काही बोलणार नाही. मी मी इथे विरोधक म्हणून आलेले नाही, मी एक माणुसकीच्या नात्याने इथे आले. मला या विषयात कोणीही राजकारण आणू नये आणि करू नये अशी माझी सगळ्यांनाच विनंती आहे, आमच्याही विरोधी असलेल्या सरकारच्या सगळ्या संघटनेंना, कारण का हा विषय अतिशय संवेदनशीलपणे हाताळला पाहिजे. कुणाची तरी लेक, बायको, बहीण गेली हो, त्याचा नका प्रत्येक गोष्टीत राजकारण आणू. माझी हात जोडून सगळ्यांना विनंती की ह्या केसमध्ये पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि हॉस्पिटल आणि डॉक्टर आणि त्याच्या आजूबाजूचे, कारण का महाराष्ट्रातल्या नाही या देशाचे डॉक्टर जगातले उत्तम डॉक्टर आहेत. कोविडच्या काळात ह्याच लोक ह्याच डॉक्टरांच्या कष्टामुळे तर आपण आहोत ना सगळे. ह्या ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जगातल्या डॉक्टरांनी केवढे कष्ट तुमच्या आणि माझ्यासाठी केले. त्यामुळे हा एक डॉक्टर वाईट निघाला किंवा त्याच्या आजूबाजूचे पाच लोक वाईट निघाले म्हणून काय सगळे डॉक्टर वाईट होत नाही हो. पण हॉस्पिटल, हॉस्पिटलचं मॅनेजमेंट, प्रशासन आणि त्या दिवशी त्या निर्णय प्रक्रियेत सीसीटीव्ही मध्ये जे जे काही दिसेल त्या सगळ्या, ते जे कोण पाच दहा लोक असतील त्या सगळ्यांवर ऍक्शन झाली पाहिजे आणि ते सीसीटीव्ही हे त्या फॅमिलीला दाखवले गेले पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
दवाखान्यावर किंवा रुग्णालयावर जर आयु कारवाई करायची असेल तर ते धर्मादाय आयुक्त कारवाई करते, पण धर्मादाय आयुक्तालयाचे नियम अनेक वर्षांपासून बदलले गेले नाही आणि काळानुसार ते बदलण्याची गरज आहे असं वाटतं.
डबल इंजिनचं सरकार आहे ना, महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने मोठ्या संख्येने त्यांना मतदान करून दिलंय, सगळे अधिकार त्यांना दिले आणि डबल इंजिनचं सरकार आहे ना, मग खरं नाही सगळं. ते काय फक्त जाहिरातबाजीसाठी आहे काय सरकार?
नियम बदलावे.
मोठे मोठे कार्यक्रम घ्या. सरकारचं आणि रुग्णालय दोघांचं अपयश आहे ना, त्याची जबाबदारी सरकारला घ्यावीच लागेल आणि रुग्णालयावर अर्थातच ऍक्शन घेतलीच पाहिजे. माफी नाही हो कोणाला, काय माणुसकी राहिली की नाही महाराष्ट्रात? हे दुर्दैव आहे की आम्हाला हे बोलावं लागतंय.